बघा, 4/9 मध्ये 2/9 किती वेळा मिळवावेत म्हणजे उत्तर 6 येईल सर. लेकरांनो, प्रश्न व्यवहारी अपूर्णांक या घटकावर आधारित असा आहे. सोडवायचा कसा? 4/9 मध्ये 2/9 उदाहरणार्थ x वेळा मिळवावेत म्हणजे उत्तर 6 अशा पद्धतीची ही मांडणी करा. इथं चलपद x गुणिला स्वरूपात घ्या. 4/9 मध्ये 2/9 उदाहरणार्थ x वेळा मिळवावेत. मिळवावेत म्हणून इथं अधिक चिन्ह घ्यायचं का नाही, गुणिला आणि चलपद x, उदाहरणार्थ x वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 6 अशा पद्धतीची ही मांडणी. 4/9 इथं अधिक x 2 सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार 2x छेदस्थानी 9 बराबर 6. आता इथं या दोन अपूर्णांकाचा छेद समान, अंशामधील ही पद अधिक स्वरूपात समोर हे 6, गणित पुढे घेतो, लक्ष द्या. 4 अधिक 2x एकटे करा, या 6कडे जाताना 9 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. 4 अधिक 2x बराबर हा गुणाकार 54. आता 2x एकटे करू, 54कडे जाताना हे 4 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. आता 2x बराबर ही वजाबाकी 50, x ला एकटं करा. आता हे 2 x सोबत गुणिला असलेले भागीला मांडा. ओके, हा भाग जातो सर 25 न, म्हणजे x बराबर काय 25 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो. अर्थात 4/9 मध्ये 2/9 25 वेळा मिळवावेत म्हणजे उत्तर 6 येईल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.